आज आपला झिरो ऑइल कुकिंगचा तिसरा दिवस आहे. काल आपण मुगाचं मेदकं केलं होतं, पहिल्या दिवशी बटाट्याची भाजी केली आणि आता आज म्हटलं छान अशी पनीरची भाजी झाली पाहिजे. आता पनीरची भाजी म्हटलं की काय, सगळ्यांच्या डोळ्यासमोर छान मस्त अशी तर्रीबाज लाल बुंद ग्रेव्हीची ती पनीरची भाजी डोळ्यासमोर येते. पण आज सुद्धा आपण तशाच पद्धतीची करणार आहोत, पण याच्यासाठी तेलाचा वापर करणार नाहीये. कशी करायची चला तर मग पाहूयात. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी टाकत आहे एक चमचा जिरं. हे जिरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित असा भाजलेला आहे, त्याचा जो फ्लेवर आहे तो मस्त असा सगळीकडे दरवळतोय. तशा पद्धतीचं जिरं भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांद्याची पेस्ट. तर इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला होता आणि बारीक चिरून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी टाकण्याची आवश्यकता भासत नाही, कारण की कांदा स्वतःचं पाणी रिलीज करतो आणि त्याच्यामध्ये तो शिजला जातो. तर त्याच्यामुळे अगोदर ही प्युरी अशीच आपण शिजवून घेऊयात. आपला कांदा व्यवस्थित असा परतत आहे तोपर्यंत आपल्याला एक मिश्रण तयार करायचंय. मिश्रण तयार करण्यासाठी इथं आपण वाटीमध्ये सगळ्यात अगोदर हळद घेतोय, त्याच्यानंतर बेडगी मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला, भाजलेल्या जिरीची पूड, घरगुती लाल चटणी ज्याच्या आपण ऑर्डर्स घेतो, आणि या सगळ्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, हलवून घ्यायचंय. या घरगुती लाल चटणी बरोबरच आपण ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू, शिंकवडा डिंकवडा अशा पद्धतीच्या सगळ्या सगळ्या नाही बऱ्याचशा पदार्थांच्या ऑर्डर्स घेतो. आता आषाढी वारी सुरू होणारच आहे आणि मग कसं होतं, बऱ्याचशा जणांच्या घरचे आषाढी वारीसाठी पायी चालत जातात, तर तुम्ही त्यांच्यासाठी ड्रायफ्रूटचे लाडू किंवा डिंकाचे लाडू नक्की ऑर्डर करू शकता, कारण की प्रवासामध्ये रोज त्यांनी एक लाडू खाल्ला तरी त्यांना तो पुरेसा आहे, पूर्ण दिवसाची एनर्जी त्यांना मिळते. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तोपर्यंत इथं आपल्या कांद्याचा रंग देखील हलका असा बदलला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत आलं आणि लसणाची पेस्ट. तर पनीरची भाजी आहे म्हणून थोडंसं जास्त पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे साधारण दीड चमचा. आता ही पेस्ट देखील आपण छान अशी शिजवून घ्यायची आहे. कांदा, आलं, लसूण व्यवस्थित असं परतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला कशा पद्धतीने हा कांदा ओलसर होता आणि आता थोडासा ड्राय झालेला आहे, म्हणजेच हा व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचंय, टोमॅटोची प्युरी ऍड करायची आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो होते ते मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत.
ते टाकून घेऊयात. आणि रेग्युलरपणे जेव्हा आपण भाजी करतो त्यावेळेस काय म्हणतो की टोमॅटोची प्युरी शिजवताना ह्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आटलं पाहिजे. सेम तसं आत्ता सुद्धा हा जो ओलावा आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे. छान मस्त ड्राय अशी आपली ही ग्रेव्ही झाली पाहिजे, म्हणजे तो टोमॅटो व्यवस्थित असा शिजला असा त्याचा अर्थ होतो. टोमॅटो सुद्धा छान कोरडा झालेला आहे, म्हणजे व्यवस्थित असा तो शिजला गेलेला आहे. आता आपण मगाशी जी प्युरी किंवा मसाल्यांची ही ग्रेव्ही करून ठेवलेली होती ती आपल्याला टाकायची, पण मला थोडीशी घट्टसर वाटतीये, तर त्याच्यामुळे काय करते, थोडंसं याच्यात पाणी ऍड करते. हे असं कशामुळे करायचं, म्हणजे मसाले पाण्यात टाकणं वगैरे, तर कढईमध्ये गेल्यानंतर ते करपू नयेत याच्यासाठी. आता हे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आवश्यकता वाटली तर पाणी टाकून घ्यायचं. तेलाचा वापर न करता आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे. मग त्याची एक विशिष्ट अशी पद्धत असते. सुरुवातीला मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं आणि ते मसाले या कढईत आपण ओतून घेतलेले आहेत. ते हलवून घ्यायचे, हलवत राहायचे, हलवत राहायचे आणि जेव्हा आपल्याला असं वाटेल ना की हे थोडंसं ड्राय झालेलं आहे, त्यावेळेस परत एकदा एक साधारण आपण कसं म्हणतो दोन तीन घोटाचं पाणी त्यात टाकायचं आणि ते पाणी आटू द्यायचं. अशी सेम प्रक्रिया तुम्हाला दोन ते तीन वेळा रिपीट करायची आहे, म्हणजे ते मसाले व्यवस्थित असे शिजले जातात. आता इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांसोबत सुरुवातीला आपण जे पाणी टाकलेलं होतं ते पूर्णपणे आटलेले, तर त्याच्यामुळे मी परत एकदा थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीत घेतलेले ज्या वाटीत आपण मसाले ठेवलेले होते ही वाटी विसळून याच्यात टाकून घेऊया. आता आपला हा मसाला छान असा शिजलेला आहे, याचा जो सुगंध आहे तो मला जाणवतोय. तर आता या स्टेजला आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. हलवून घ्यायचंय. एकत्रित केल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता याचा जो रस्सा आहे ना तो तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवायचा आहे बरं का, की तुम्हाला किती करायचा आहे. हलवून घेऊयात आणि एक उकळी येऊ द्यायची याला. रस्सीला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी पनीरचे क्यूब टाकते. एक पाच ते सात मिनिट ह्याला छान असं शिजू देऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त अशी आपली ही पनीरची भाजी दिसतीये आणि पनीरचा रंग ज्या पद्धतीचा आलेला आहे ना त्याच्यावरूनच लक्षात येते की मसाल्यांचा सगळा फ्लेवर त्याच्या आतमध्ये गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकत आहोत कसुरी मेथी, हलकी अशी गरम करून घेतलेली आहे. कसुरी मेथी कंपल्सरी नेहमी गरम करून घ्यायची, त्याशिवाय त्याचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे ना तो रिलीज होत नाही. टाकून घेऊया, हलवून घ्यायचा आणि आता गॅस बंद करू.
अजिबात तेलाचा वापर न करता केलेली मस्त झणझणीत चमचमीत अशी पनीरची भाजी. हम्म. खाताना कुठेही अजिबात असं जाणवत नाही की आपण याच्यात तेल न वापरता ही छान अशी भाजी केलेली आहे. उलट छान मस्त हलकं फुलकं असं फील होतंय. तर घरी नक्की ट्राय करा. कसं होतं, तेलकट भाज्या खाल्ल्यानंतर अर्थातच आपल्याला सुद्धा थोडासा हेवीपणा जाणवतोच. तर ही भाजी घरी एकदा नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या छान अशा रेसिपी घेऊन रोज रात्री नऊ वाजता मी तुमच्या भेटीला येत असते. तशाच पद्धतीनं उद्या रात्री सुद्धा येणार आहे. तोपर्यंत बाय.